ओ कामावर चला पटापट. कोणती मशीन आहे मॅडम, बोला ना प्लीज थोडंसं.
4 डायची ऑटोमॅटिक मशीन आहे. तर त्याचे हिटिंगचे वायर मी जोडत आहे सध्या.
4 डाय ऑटोमॅटिक मशीन आणि ह्यामध्ये काय निघणार? द्रोण.
द्रोण निघणार.
अजून?
फक्त एक द्रोणच निघणार. ज्याला जास्त द्रोणचं प्रोडक्शन काढायचंय ज्याचं येते.
आणि याचं एका तासाला किती प्रोडक्शन निघतं मग?
एक 9,000 तरी प्रोडक्शन निघतं.
9,000 जास्त होते,
नाही नाही, 3-4 हजार निघतं.
4,000 पर्यंत प्रोडक्शन निघतं ह्यामध्ये. तर ही बघा, ही फुल्ली ऑटोमॅटिक द्रोणची मशीन आहे 4 डायची. तर तुम्हाला आपल्याकडे जी मशीन तुम्हाला रिक्वायरमेंट असेल, तुम्हाला ज्या मशीनची रिक्वायरमेंट आहे, ज्या नवीन मॅन्युफॅक्चरर आहेत आपल्याकडं जॉईन झालेले आहेत बऱ्याच दिवसाच्या आणि आता त्यांनी पूर्ण ट्रेनिंग घेतलेलं आहे, त्यामुळे आता स्वतः त्या मॅडम वायरिंग करतात बघा. आणि मॅम पलीकडे कुठलं मशीन आहे होते?
ती 10 रोलची ऑटोमॅटिक डिश मशीन आहे. त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक एका टाइमला 10 डिश तयार होतात.
तर हां, पेपर डिश, पत्रावळी आणि द्रोण. तर ही आहे 10 रोलची मशीन आहे ही. ह्यामध्ये तुम्ही पत्रावळी आणि पेपर डिश, बरोबर ना? पत्रावळी आणि पेपर डिश दोन्ही सुद्धा काढू शकता. तर अशा प्रकारे ह्या मशीनचं रोल लावण्याची ही आहे सेटिंग आहे. ह्या प्रकारे तुम्ही 10 रोल लावू शकता इथं. अशीच मशीन 5 रोलची पण येते. तर तुम्हाला कमी किमतीमध्ये किंवा मग कमी जागेमध्ये जर ठेवायची असेल तर तुम्ही 5 रोलची मशीन घेऊ शकता. ह्या प्रकारचा याचा फ्रंट लुक येईल. इथं जे लावलेलं आहे ना ते कटर आहे, ह्या कटरनी ते पेपर कट होतात.
पेपर कट होतो आणि मग त्या डायने डिझाईन होतो आणि डिश तयार होतो.
हां, आणि मग हां डिश तयार होती. तर तुम्हाला सॅम्पल दाखवते मी डिशचं. तर हे त्यातलं सॅम्पल आहे जे आपण ट्रायल घेतलेलं आहे. तर मॅडमना विनंती आहे की मॅडम आम्हाला व्हिडिओ पाठवा ट्रायलचा.
नक्कीच.
ह्या वन टाईममध्ये किती रोल लावलेले आहेत मॅडम आता?
आता सध्या 4 रोल आहेत.
4 रोल लावलेले आहेत, त्यामुळे 4-4 प्लेट्स काढलेल्या आहेत. ह्या 4 प्लेट आहेत अशा. तर तुम्ही आता आपल्याकडे जेवढं अवेलेबल होतं ना मटेरियल तेवढे रोल लावलेले आहेत. आणि हे सरक बाजूला, हे सेमी ऑटोमॅटिक मशीनचं वर्किंग चालू आहे. ही सेमी ऑटोच आहे ना?
हो,
तर हे बघा, सेमी ऑटोमॅटिक मशीन ह्याप्रमाणे येते. ह्याची प्रोसेस चालू आहे अजून अशा प्रकारचं. तर ते तयार झालेले आहे बऱ्यापैकी आणि बाकीचं ज्याचं राहिलेली आहे अजून थोडंसं जोडायचं राहिलेलं आहे त्याला.
जशी ऑर्डर येईल तसं आम्ही तयार करू.
ऑर्डरप्रमाणे आपल्याकडे मशिनी तयार करून मिळतील.
राती.
तुमचं जात नाही का कुठं?
आमचं घरात त्याचं नाही टेन्शन, TV बघत बसतं.
सुट्ट्या लागल्या असतील आता.
वॉर्डरोब डायसाठी ह्या प्रकारचा इथं आपल्या डाय ठेवल्या जातात.
हा, कलर मारलाय.
आपण कुठले कुठले सॅम्पल काढू शकतो किंवा कुठले कुठले पेपरमध्ये काढू शकतो. तर ते हे बघा अशा प्रकारचे आहे. सिल्वरमध्ये आहे, ग्रीनमध्ये आहे, परत द्रोण आहेत कलरफुलमध्ये, सिल्वरमध्ये डिश आहे, छोटी साईज मोठी साईज, तुम्हाला जी कुठली साईज आपल्याकडे प्रत्येक प्रकारची मशीन अवेलेबल आहे. तुम्हाला जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे तुम्हाला बनवून मिळेल.
मी तुझ्यासोबत काय
काय काढते? इथे सुद्धा आपलं डायचं कलेक्शन ठेवलेलं आहे. सर्व डाय आहेत पत्रावळीच्या, सर बाजूला पत्रावळीचे डाय आहे, त्यानंतर कटर्स आहेत. बघा आपलं सरांचं केबिन आहे, पण सध्या केबिनमध्ये सर अवेलेबल नाही आहेत. महाराजांचा मस्त असा फोटो लावलेला आहे बघा. तर इथं आपलं केबिन आहे. त्यानंतर CCTV पण आहेत.
पुढे.
हा, हे काय, ह्या मॅडम आहेत आपल्या.
ये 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 ये.
मॅडम या झाली का आईस्क्रीम खाऊन? <laughs> ह्या मॅडम आहेत बघा, नवीन मॅन्युफॅक्चरिंग काय म्हणतात त्याला,
स्वतः
मॅन्युफॅक्चरर.
मॅन्युफॅक्चरर आहेत बघा. आणि हा,
स्वतःच काम करतात आणि स्वतःच मशीन विकतात आणि स्वतःच सेल करतात.
हिचा फोन येतोय अजून.
6 इंची 7 इंची बाहेर आहे आणि याच्यापेक्षा एक मोठी येते, ही याच्यापेक्षा एक छोटी पण येते.
मी का?
म्हणजे तीन प्रकारच्या डिशच्या डाय येतात.
त्या एका मशीनमध्ये ह्या सगळं ऑपरेट होतं.
त्या तीन हो, म्हणजे टोटल जर म्हटलं तर टोटल 9 डाय आपल्या एका मशीनवरती चालू शकतात.
ओके. हां, पण तुम्ही एकच त्याच्यावरती, म्हणजे त्या मशीनवरती आम्हाला एकच डाय फ्री मिळणार आहे.
7 इंच. हां, मशीन बरोबर एकच डाय फ्री भेटणार
कुठली मशीन घेते एकच डाय मिळते, बाकीच्या सेपरेटली परचेस करावं लागतं.
तुम्हाला, एक्स्ट्रा परचेस करावं लागेल.
हां,
ओके, कुठली त्याच्यावरती फ्री आहे?
तुम्हाला जी कुठली घ्या.
यातली कुठली जरी घेतली.
ओके, यातली कुठली
तुम्हाला जे
हां,
आहे?
तुमच्यावरती डिपेंड आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलंच असेल की कशा प्रकारे आपल्या इथं मशीन मॅन्युफॅक्चर होतं. आपण कुठूनच मागवत नाही, स्वतः आपल्या इथे मशीन मॅन्युफॅक्चर होतं. कारण की बऱ्याच लोकांना असं वाटतं की कुठली तरी कंपनी आहे का किंवा कुठून तरी मागवत आहेत का, तर तसं काहीही नाही आहे. आणि कस्टमर तुम्ही पाहू शकता, माझ्याकडे मी जे नंबर शेअर केलेला आहे, मी जो नंबर शेअर केलेला आहे माझा, त्या थ्रू कस्टमर येत आहेत. मी आता स्वतः मलासुद्धा एक काम होतं इथे, माझी मीटिंग होती जरा मशीनबद्दलच आणि नंतर कस्टमरसुद्धा येणार होते. तर त्या म्हणल्या की मॅडम तुम्हीसुद्धा या तिथे, म्हणजे आम्हाला बाकीची आणखी माहिती कळेल. तर मी सुद्धा आणि 3 कस्टमर आलेले होते तिथे. एका कस्टमरचं 10 रोलचं मशीन आहे जे प्रोसेसिंगमध्ये आहे. दुसऱ्या कस्टमरचं 4 डायचं फुल्ली ऑटोमॅटिक द्रोणचं मशीन हे जे दिसतंय तुम्हाला ते सुद्धा प्रोसेसिंगमध्ये आहे. 10 रोलचं जे मशीन आहे पेपर डिश पत्रावळीचं ते ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. त्याचं उद्या इन्स्टॉलेशन आहे, ते डिस्पॅच होईल उद्या. आणि त्यानंतर मग जे 4 डायचं हे जे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसते तर हे सध्या प्रोसेसिंगमध्ये ते 1-2 दिवसामध्ये डिस्पॅच होऊन जाईल. तर अशा प्रकारे कस्टमरला आपण पूर्ण माहिती देतो, डेमो दाखवतो. जर मशीन जर तयार असलं कुठलं तर डेमो दाखवतो त्यावरती पूर्ण की कसं हिटिंग करायचं, त्यानंतर ऑपरेट कसं करायचं, ह्या सर्व गोष्टीची माहिती आपण कस्टमरला देतो. आता इथं सध्या आपलं 10 रोलचं जे मशीन आहे त्यामध्ये आपण पेपर डिशची डाय लावलेली आहे आणि त्याचंच सध्या आपण प्रशिक्षण म्हणजे त्याचा डेमो आपण कस्टमरला देतोय. तर काही ठिकाणी काय करतात की तुम्ही पैसे पाठवून द्या, त्यानंतर आम्ही तुम्हाला मशीन वगैरे, तर तसं काही नाही. मी कस्टमरला हे सजेस्ट करते नेहमी की तुम्ही या लोकेशनवरती तुम्ही सर्व पाहून जा. आता कोणी म्हणते की आम्हाला इथला ॲड्रेस सांगा, आम्ही इथं जाऊन बघतो, तिथे जाऊन बघतो, तसं काही नाही आहे. जिथं मशीन तयार होते ना त्या ठिकाणी यायचं, तिथे पाहायचं, सरांशी बोलायचं. स्वतः सर इंजिनियर आहेत, त्यानंतर त्यांनी जे त्यांच्या खाली हेल्पर आहेत त्यांनासुद्धा ट्रेन केलं आहे, त्यांनासुद्धा तेवढी ट्रेनिंग दिलेली आहे की आता तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलंच असेल, त्या वैष्णवी मॅडम आहेत आणि त्या पूर्ण आता बऱ्यापैकी ट्रेन झाल्यात, बऱ्यापैकी सरांनी भरपूर शिकवलं आहे त्यांना. तर वायरिंग वगैरे जे काय आहे आता लेडीज तुम्ही पाहू शकता प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढं जात आहेत. तर हाच व्यवसाय असाच आहे, हा व्यवसाय असाच आहे की तुम्ही घरगुती महिला आहेत तर घरगुती तुम्हाला काहीतरी चालू करायचं असेल किंवा काहीतरी छोटासा Business चालू करायचा असेल, 4 पैसे कमवायचे असतील तर हा व्यवसाय त्यांच्यासाठी आहेच आहे. कारण आपण सर्व मशीनी सिंगल फेज दिलेल्या आहेत. सिंगल फेज ह्यासाठी दिलेल्या आहेत की महिलांना, सर्व महिलांना एकतर आधी तुम्ही मशीनमध्ये गुंतवणूक करायची, त्यानंतर मग आणखी बाहेर कुठेतरी गाडा वगैरे बघायचा, तिथे गुंतवणूक, त्याचा डिपॉझिट आलं, परत त्याचा रेंट आलं, ह्या सगळ्या गोष्टी नको व्हायला म्हणून आपण काय केले की तुम्ही घरामध्ये छोटंसं सुरुवात एक छोट्यापासूनही करू शकता. हे तर आहेत थोड्या मोठ्या मशिनी आहेत, पण ज्यांच्याकडे स्पेस आहे ते लोक ह्या मशिनी नेतात.
आणि हे तुम्हाला दिसतंय, आपण बघा डेमो बघतोय. घरात सुद्धा चालू करू शकता. तुमच्या घरात जर स्पेस असेल ना तर घरात सुद्धा हा व्यवसाय चालू करू शकता. सिंगल फेज मशिनी आहेत. तर माझ्या व्हिडिओच्या सुरुवातीलाही तुम्ही पाहिलंच असेल. व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. प्रत्येक व्हिडिओ नवनवीन येणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या कोणत्या रिलेटिव्हजला जर Business चालू करायचा असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल. तर महिलांसाठी खास करून हा व्यवसाय आहे. माझं तरी म्हणणं असंच आहे की महिलांसाठी, कारण आपण सिंगल फेज सर्व मशिनी देतोय. माझ्या स्वतःकडे 2 मशिनी आहेत ज्या मी ऑपरेट करते, फुल्ली ऑटोमॅटिक आणि सेमी ऑटोमॅटिक. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.